आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. भारत आणि ब्रिटनने मुक्त व्यापार करारावर गेल्या आठवड्यात स्वाक्षरी केली. या करारामुळे महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला होणाऱ्या फायदे तसंच आव्हानांबाबत आजच्या प्रासंगिक या सदरात आपण जाणून घेणार आहोत. भारत आणि ब्रिटन दरम्यान झालेला हा करार भारतात कृषी, मासेमारी, मौल्यवान रत्ने, वस्त्रप्रावरणे आदी क्षेत्रांसह सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजक आणि सेवा क्षेत्रातल्या तरुणांसाठी विशेष लाभदायक ठरणार आहेत. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी या कराराच्या उद्देशाबद्दल माहिती दिली.
हमारे यहाँ पे डायमंड्स नहीं है तो डायमंड इंपोर्ट करते हैं, फिर ज्वेलरी बना के हम डायमंड बेचते हैं बाहर. हमारे यहाँ पे गोल्ड और सिल्वर नहीं है तो इंपोर्ट करते हैं, सभी जेम एंड ज्वेलरी के कारखानों में प्रोसेस करके उसको विदेश भेजते हैं. अब तो लैब ग्रोन डायमंड्स भारत में बनने लग गए. वस्त्र के क्षेत्र में हमारे पास कॉटन भी है, बाकी रॉ मटेरियल्स भी अब बनने लग गए हैं पेट्रोकेमिकल से, पर कपड़े बना के बेचना हमारी ताकत है. हमारा खाद्य के पदार्थ और अब आस्ते आस्ते उसको वैल्यू ऐड करके भेज रहे हैं, नमकीन बना रहे हैं, उसके अलग अलग वस्तु, मिठाइयां बना रहे हैं, उसके लिए बड़ी डिमांड है. हमारे मछुआरों का माल, उनकी जो पकड़ होती है उसके लिए बड़ी डिमांड है. इन सब चीजों के लिए मार्केट खुले और हमें ड्यूटी फ्री हम निर्यात कर सकें, उस हेतु से यूनाइटेड किंगडम का ये फ्री ट्रेड एग्रीमेंट भारत के आज तक के फ्री ट्रेड, सभी फ्री ट्रेड एग्रीमेंट से बड़ा है, व्यापक है, प्रभावशाली है और भारत की अर्थव्यवस्था को एक बड़ी छलांग देने का काम करेगा. मुझे लगता है जो लक्ष्य प्रधानमंत्री मोदी जी ने हमको दिया है 2 गुना व्यापार करने का 2030 तक, ये लक्ष्य अति संभव है, 100% पॉसिबल है. और मुझे पूरा विश्वास है उद्योग जगत के हमारे सब मित्र इस लक्ष्य को पकड़ के अभी से काम करना शुरू करेंगे, क्योंकि 99% जो भारत का निर्यात है, जो भारत से एक्सपोर्ट होता है, 99% अब ड्यूटी फ्री, बिना ड्यूटी के यूके जा सकता है.
छत्रपती संभाजीनगर इथले ज्येष्ठ उद्योजक आणि छत्रपती संभाजीनगर फर्स्ट या सिटीझन फोरमचे अध्यक्ष मुकुंद कुलकर्णी यांनी या कराराबाबत सविस्तर विवेचन केलं.
या कराराची पार्श्वभूमी तसंच या करारामुळे महाराष्ट्रातल्या उद्योगांना होणारे लाभ त्यांनी या शब्दात विशद केले.
भारत आणि ब्रिटन यांच्यामध्ये जो व्यापक आर्थिक आणि व्यापारी करार झालेला आहे त्याची पार्श्वभूमी, या कराराची उद्दिष्ट, त्यातनं निर्माण होणाऱ्या संधी आणि त्यातनं निर्माण होणारी आव्हानं, या चार महत्वाच्या अंगांनी महाराष्ट्राला काय फायदा होणार आहे आणि कुठल्या आव्हानांना समोर जायला लागणार आहे याचाही विचार करणं आपल्याला अत्यंत गरजेचं वाटतं. या कराराची पार्श्वभूमी अशी आहे की अमेरिकेशी एकंदरीत व्यापारी संबंधांची अनिश्चितता आणि गेल्या काही महिन्यांमध्ये तयार झालेली आव्हानं हे लक्षात घेता अनेक राष्ट्रांना आपल्या व्यापार नीतीत बदल करायला लागणार आहे आणि भारत त्याप्रमाणे प्रयत्नही करतो आहे. त्याचबरोबर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की भारताचा ब्रिटन बरोबरचा व्यापार हा ट्रेड सरप्लसचा आहे. म्हणजे आपली ब्रिटनला होणारी निर्यात ही आयातीपेक्षा जास्त आहे आणि ती अतिशय सकारात्मक गोष्ट आहे. भारताचा आणि ब्रिटनमधला जो आपापसातला व्यापार आहे त्याचा वाढीचा दर हा 8% आहे. म्हणजे दरवर्षी साधारण आपल्यामधला व्यवहार हा 8% वाढतो. ही अत्यंत सकारात्मक बाब आहे. ब्रिटन ज्यांच्या ज्यांच्याकडनं आयात करतं त्या प्रमुख 11 देशांपैकी एक आहोत आणि ज्या वेळेस अमेरिकेबरोबरच्या व्यवसायामध्ये अनिश्चितता निर्माण होते त्यावेळेस भारताने दुसऱ्या बाजारपेठेंमध्ये आपला जोर कसा वाढेल, आपला व्यापार कसा वाढेल इकडे लक्ष देणे गरजेचं आहे आणि भारतीय सरकार त्या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करत आहे. या कराराची जर मुख्य उद्दिष्ट आपण जर बघितली तर दोन्ही देशांनी शुल्क कपात करायची आणि वस्तू आणि सेवांसाठी आपापली बाजारपेठ समोरच्या वस्तूंना आणि सेवांना खुली करायची, म्हणजे तिथे प्रवेश त्यांचा सोपा करून द्यायचा. या मूळ द्विपक्षीय उद्देशातनं हा करार झालेला आहे. यातून दोन्ही देशांना आपला व्यापार वाढवायचा आहे आणि आपल्या आर्थिक संबंधांना दृढ करायचं आहे, त्याला अधिक चालना द्यायची आहे. अभ्यासकर्त्यांचं असं मत आहे की या करारामुळे पुढच्या 6 वर्षामध्ये भारताचा आणि ब्रिटनचा व्यापार दुप्पट होईल. म्हणजे आज जेवढा आहे त्याच्या दुप्पट होईल. म्हणजे थोडक्यात जो 8% वाढीचा दर आहे तो वाढीचा दर साधारण 11 ते 12% आसपास जाईल. म्हणजे दीडपट वाढ शक्य आहे असं अभ्यासकांचं मत आहे. यामुळे भारतीय व्यावसायिकांना ब्रिटनमध्ये अनेक संधी निर्माण होतात आहे आणि त्याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. या करारामधल्या काही अटी जर आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की यात भारतीय उत्पादनांना ब्रिटनमधल्या मार्केटमध्ये शुल्क कपात करण्यात आलेली आहे.
म्हणजे अनेक वस्तूंवर शुल्क शून्य केलेलं आहे, म्हणजे एंट्री फ्री करण्यात आलेली आहे, ड्युटी फ्री करण्यात आलेली आहे. आणि यामुळे ब्रिटनमधली बाजारपेठ ही अतिशय ओपन झालेली आहे, आपल्यासाठी एंट्री चांगली झालेली आहे आणि आपण तिथे सकारात्मकरित्या स्पर्धा करू शकतो. यात मुख्यत्वे कापड, चामड्याच्या वस्तू, सागरी उत्पादने म्हणजे माश्यांसारख्या गोष्टी, रत्ने आणि दागिने, खेळणी, रसायने, अभियांत्रिकी उत्पादने आणि कृषी उत्पादने यासारख्या क्षेत्रांचा याच्यामध्ये समावेश आहे. याचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की गेल्या काही वर्षांमध्ये भारताला बांगलादेश, व्हिएतनाम आणि चीन यांच्याकडनं मोठी स्पर्धा आपल्याला युकेमध्ये, अमेरिकेमध्ये मिळते. या कराराचा जर विचार केला तर आपल्याला ब्रिटनमध्ये स्पर्धा करायला सोपं जाणार आहे, कारण आपली अनेक उत्पादनं ड्युटी फ्री झालेली आहेत. याचबरोबर ब्रिटननी आपल्या कृषी उत्पादनांना, कृषी प्रक्रिया केलेल्या उत्पादनांना, अन्न व सागरी पदार्थांना तिथली बाजारपेठ खुली केलेली आहे. पूर्वी त्याच्यावर मर्यादा होत्या, आता त्या मर्यादा कमी केलेल्या आहेत. म्हणजे ग्रामीण भागांना ज्या वस्तू आपल्याला परदेशात पाठवायचं आहे त्याच्याकरता अतिशय चांगल्या संधी निर्माण झालेल्या आहेत. सेवा क्षेत्र ज्याच्यामध्ये भारत खरंच पुढे आहे त्याच्यामध्ये आपल्याला या करारामध्ये ब्रिटनमध्ये अनेक चांगल्या संधी निर्माण होत आहेत. कारण भारतातल्या IT आणि IT आधारित सेवांचा विचार जर केला, उदाहरणार्थ वित्तीय सेवा आणि इतर सेवांसाठी नवीन संधी तिथे उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे तिथे आपण व्यवसाय करू शकतो, काही नोकऱ्या निर्माण होऊ शकतात आणि आपली निर्यात वाढू शकते. ब्रिटनने आपल्या 36 सेवा क्षेत्रांना एक विशेष सूट दिलेली आहे. म्हणजे भारतीय लोक ज्यावेळेस ब्रिटनमध्ये जाऊन काम करतात त्यावेळेस त्यांना तिथल्या व्हिसाची प्रक्रिया ही क्लिष्ट आहे, ती सुलभ करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर तिथला सोशल सिक्युरिटीचे जे पेमेंट करायला लागतं, म्हणजे भारतीय भाषेत जर बोलायचं झालं आपल्याला जो PF भरायला लागतो ब्रिटनमध्ये, तिथे आता PF भरायला लागणार नाही पहिल्या 3 वर्षाकरता. म्हणजे हातात पडणारा पगार हा मोठा असेल आणि ते एक चांगल्या प्रकारचं आकर्षण असेल. आणि अशा 36 सेवांमध्ये नोकरी करणाऱ्यांना ती संधी देण्यात आलेली आहे. म्हणजे ब्रिटनमध्ये ज्या नोकऱ्या भारतीय लोकांसाठी संकुचित झाल्या होत्या ते मार्केट आता आपल्याला ओपन होणार आहे. हा करार केवळ व्यापारावर थांबत नाही, तर याच्यामध्ये द्विपक्षीय गुंतवणूक करार हा लवकर करावा असं नमूद केलेलं आहे. दोन्ही देशातील कंपनींनी एकमेकाच्या देशांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर यात नमूद केलेल्या सगळ्या संधी आपल्याला नक्कीच लागू पडतात. म्हणजे सागरी उत्पादनांसाठी कोकण आहे, रत्ने आणि दागिन्यांसाठी मुंबईचं मार्केट आहे. खेळण्या अनेक ठिकाणी केल्या जातात. मुंबईच्या जवळ किंवा रायगडच्या जवळ रासायनिक उत्पादनं आहेत आणि महाराष्ट्र तर अभियांत्रिकी उत्पादनाला असलेला एक प्रमुख राज्य आहे. या पर्टिक्युलर करारामुळे आपल्याला अनेक संधी निर्माण होत आहेत आणि ज्या IT आणि IT आधारित उद्योग जे येणार आहे त्याच्यासाठी पुणे आणि मुंबई हे तर प्रबळ क्षेत्र आहेत. त्यामुळे महाराष्ट्राला या संधींचा नक्कीच फायदा होणार आहे.
या कराराचा जसा भारताला लाभ होणार आहे तसाच तो ब्रिटनलाही होणार आहे. त्यामुळे आपल्या उद्योग क्षेत्राला कोणकोणत्या आव्हानांचा सामना करावा लागू शकतो याकडेही उद्योजक मुकुंद कुलकर्णी यांनी लक्ष वेधलं. ते म्हणाले,
कुठलीही संधी ही आव्हानांशिवाय येत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि कुठलाही देश एक कल्ली करार करत नाही. ज्यावेळेस भारताला याच्यातनं फायदा होणार आहे त्यावेळेस ब्रिटनला सुद्धा याच्यातनं फायदा अपेक्षित असणार आहे आणि त्यांना काय फायदा होणार आहेत आणि त्यामुळं आपल्यासमोर कुठले आव्हानं आहेत हे आपण बघणं गरजेचं आहे. यातला पहिला भाग म्हणजे ब्रिटनमधल्या उद्योगांना त्यांच्या वस्तूंना, उदाहरणार्थ अल्कोहोलिक पेय, सौंदर्य प्रसाधनं, प्रक्रिया केलेले अन्न, ऑटोमोबाईल्सचे पार्ट आणि ऑटोमोबाईल्सची वाहनं, डिजिटल सेवा यांना आपण भारतामध्ये एंट्री दिलेली आहे आणि येत्या 10 वर्षांमध्ये सातत्याने आपण मोठ्या प्रमाणे आपली इम्पोर्ट ड्युटी म्हणजे आपलं टेरिफ आपण कपात करणार आहोत हे आपण या करारात मान्य केलेलं आहे. जे अल्कोहोल बनवणाऱ्या भारतीय कंपन्या आहेत, सौंदर्य प्रसाधनाच्या कंपन्या आहेत, प्रक्रिया अन्नाच्या कंपन्या आहेत, त्यांना भारतामध्ये स्पर्धा निर्माण होणार आहे. ज्यावेळेस ब्रिटन आपल्याला त्यांचं मार्केट ओपन करून देतं त्यावेळेस ते सुद्धा आपण मार्केट ओपन करून देऊ याची अपेक्षा ठेवतात आणि या सगळ्या वस्तूंना आपल्याला भारतीय उत्पादकांना याच्या स्पर्धेसाठी तयार राहायला लागणार आहे. की गेल्या 10 वर्षांमध्ये भारतातले इंजिनिअरिंग उद्योग आणि डिजिटल सेवा यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतःला सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे उद्योजक म्हणून मला असं वाटतं की भारत या स्पर्धेकरता तयार आहे. ज्यावेळेस भारतीय EV manufacturing कंपन्या म्हणजे इलेक्ट्रिकल व्हेकल मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या टेस्लाचं स्वागत करायला तयार आहेत, त्याच्यासाठी स्पर्धेला तयार आहेत, तर याही स्पर्धेला भारतीय उद्योग नक्कीच तयार आहेत. या कराराच्या माध्यमातून भारताच्या स्वच्छ ऊर्जा बाजारपेठेत ब्रिटन धोरणात्मक प्रवेश करणार आहे. आपली ऊर्जा बाजारपेठ केवळ सोलार पुरती मर्यादित आहे, पण त्याच्यापेक्षा अनेक गोष्टी या ग्रीन पॉवरमध्ये आहेत, ब्रिटन याच्यामध्ये प्रगत राष्ट्र आहे, तर त्यांचे व्यवसाय आपल्याकडे येतील. त्याचा फायदा असा की भारत ग्रीन ऊर्जा म्हणजे स्वच्छ ऊर्जेमध्ये अजून पुढे जाईल, आपला पुढाकार होईल. यातला तोटा असा आहे की ग्रीन एनर्जीमध्ये जे भारतीय उद्योजक आहेत त्यांना स्पर्धा निर्माण होईल आणि ही स्पर्धा कठीण असेल, कारण अजून आपण क्लीन एनर्जीमध्ये सक्षम झालेलो नाही. सक्षम नसलेल्या कंपन्यांना ही स्पर्धा करायला लागणार आहे. भारतीय उद्योगांना या बदललेल्या परिस्थितीमध्ये आणि जे युकेनी आपलं मार्केट ओपन केलेलं आहे त्यांच्या मागण्या, त्यांच्या गरजा आणि त्यांचा दर्जा हा खूप वेगळा आहे. त्यामुळे भारतातल्या कंपन्या ज्यावेळेस अन्न प्रक्रियेच्या वस्तू ब्रिटनमध्ये पाठवतील त्याच्या अपेक्षा अत्यंत वेगळ्या असणार आहे आणि या अपेक्षांना खरं उतरण्यासाठी, या स्पर्धेला खरं उतरण्यासाठी आपल्याला तंत्रज्ञान, नवीन गुंतवणूक आणि स्पर्धात्मक मानसिकता ही ठेवायला लागणार आहे. अंतिम बाब म्हणजे संभाव्य व्यापार हा काही चिंता निर्माण करणारा आहे, कारण ज्या वेळेस हा करार आपण ज्या टेरिफवर ठरवलेला आहे, ज्या इम्पोर्ट ड्युटीजवर ठरवलेला आहे, त्याच्यासाठी अमेरिका सुद्धा व्यावसायिकरित्या आपल्याबरोबर भांडत आहे. जेवढ्या पद्धतीने जर आपण इम्पोर्ट ड्युटी ब्रिटनच्या उत्पादनानं कमी केली, जर त्याचप्रमाणे जर अमेरिकेने आपल्यावर जर दबाव टाकला तर अमेरिकन इम्पोर्टची किंमत कमी होईल आणि भारताला मोठी स्पर्धा फेस करावी लागेल. हा पहिला भाग. आणि भारतीय सरकारचं इम्पोर्ट ड्युटीच्या माध्यमातून जे उत्पन्न होणार आहे ते कमी होणार आहे, म्हणजे याचा तोटा द्विपक्षीय असणार आहे. एक, ड्युटीच्या मार्फत येणारं उत्पन्न कमी होतं आणि दुसरं, हे भारतीय वस्तूंना मोठी स्पर्धा निर्माण होते. या दोन्ही गोष्टी आपल्याला या स्पर्धेला समोर जायला लागणार आहे. पण जर जागतिक स्तरावर आपल्याला स्पर्धा करायची असेल तर देशाला, देशातील उद्योजकांना, राज्यकर्त्यांना तारेवरची कसरत करायला तयार राहायला लागतं. पण एकंदरीत असं दिसतंय की जेव्हा आपला ब्रिटन बरोबरचा व्यवसाय हा ट्रेड सरप्लस आहे, म्हणजे आपण एक्सपोर्ट त्यांना जास्त करतो इम्पोर्टपेक्षा, आणि अमेरिकेच्या व्यापारामध्ये थोडी अनिश्चितता निर्माण झालेली आहे, तर भारताने हा करार करून आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सक्षम करण्यासाठी नक्कीच पुढचं पाऊल टाकलेलं आहे आणि यामुळे आपला दर्जा, आपल्या मार्केटमधली गुणवत्ता ही नक्कीच वाढीला लागेल असं उद्योजक म्हणून माझं मत आहे. धन्यवाद.
प्रासंगिक या सदरात आताच आपण भारत आणि ब्रिटन मुक्त व्यापार करारामुळे महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला होणाऱ्या फायदे तसंच आव्हानांबाबत माहिती जाणून घेतली. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादर करते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.